आपल्या उंच उंची आणि सुंदर चेहऱ्याच्या जोरावर देशभरात वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या सोनू पंजाबने एकेकाळी हरियाणा, यूपी पोलिसांसह दिल्ली पोलिसांनाही हैराण केले होते. त्यामुळे सोनू पंजाबनला दिल्लीची लेडी डॉन म्हटलं जाऊ लागलं. नमस्कार, टॉप मराठीमध्ये आपले स्वागत आहे. गँगस्टर काला जथेदी आणि त्याची 7 लाख रुपयांची बक्षीस असलेली अनुराधा चौधरी उर्फ मॅडम मिन्स गर्लफ्रेंड यांच्या अटकेनंतर तिहार तुरुंगात बंद असलेली दिल्लीची लेडी डॉन सोनू पंजाबन देखील प्रसिद्धीच्या झोतात आली आहे. आपल्या उंच उंची आणि सुंदर चेहऱ्याच्या जोरावर देशभरात वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या सोनू पंजाबनने एकेकाळी हरियाणा आणि यूपी पोलिसांसह दिल्ली पोलिसांनाही हैराण केले होते. त्यामुळे सोनू पंजाबन दिल्लीची लेडी डॉन म्हणून ओळखली जाऊ लागली. आताही लोक आणि दिल्ली पोलीस सोनू पंजाबनला लेडी डॉन मानतात आणि सध्या ती वेश्या व्यवसाय प्रकरणात तिहार तुरुंगात दीर्घशिक्षा भोगत आहे. राजस्थानची लेडी डॉन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अनुराधा चौधरीप्रमाणेच सोनू पंजाबचंही अनेक प्रेमी आहेत. सोनू पंजाबनेही अधिकृत आणि अनौपचारिकपणे एकूण 4 विवाह केले, परंतु दुर्दैवाने सर्व पती चकमकीत मारले गेले. आपल्या सुंदर दिसण्याने पोलीस प्रशासनालाही चकवा देणाऱ्या सोनू पंजाबनला काही जण विषारी मुलगी तर काही जण सौंदर्याची राजकुमारी म्हणतात. 10 महिन्यात 20हून अधिक खून करणाऱ्या गँगस्टरला शुक्रवारी रात्री दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने अटक केली होती. तर काही तासानंतर त्यांची गर्लफ्रेंड अनुराधा हिला पंजाब अटक करण्यात आली होती. यानंतर सोनू पंजाबन ही चर्चेत आहे. सोनू पंजाबन प्रथम दिल्लीच्या बाहेरील नजफगड भागात राहणारा दीपक नावाच्या वाहन चोराच्या जवळ आला. सोनू पंजाबन आणि दीपक प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न केलं. त्यानंतर 2003मध्ये आसाम पोलिसांनी दीपकला चकमकीत ठार केले. दीपकच्या एन्काउंटरनंतर गीता चोप्रा उर्फ सोनू पंजाबनने दीपकचा भाऊ हेमंतसोबत लग्न केलं. तोही गुन्हेगारीच्या दुनियेत होता. हेमंतसोबत लग्न झाल्यावर गीता चोप्राला सोनू पंजाबन हे नवीन नाव देण्यात आल्याचं बोललं जातं. 3 वर्षानंतर म्हणजे 2006मध्ये हेमंतलाही दिल्लीला लागून असलेल्या गुरुग्राममध्ये पोलिसांनी चकमकीत मारले. अशा प्रकारे सोनू पंजाबन 4 वर्षात दोनदा विधवा झाली. सोनू पंजाबनने रोहतक, हरियाणा येथील प्रसिद्ध गँगस्टर विजय याच्यासोबत प्रेमविवाह केला होता. कारण प्रेमी युगलांनी गुन्ह्यात सहभाग घेतल्याने त्यांची नावे हत्येशी जोडली गेली होती. हे लग्न इतरांच्या माहितीत आलं नाही, पण सोनू पंजाबनच्या 4 लग्नांमध्ये त्याची गणना होते. असं म्हटलं जातं की गँगस्टर विजय हा 1998मध्ये गाझियाबाद, यूपी इथे समोर आलेल्या भयानक इतिहास शीटर श्री प्रकाश शुक्लाच्या जवळचा होता.
उत्तर प्रदेशच्या विशेष तपास पथकाने हापूरमध्ये विजयची हत्या केली होती. सोनू पंजाबनने समर्थनासाठी अशोक बंटी नावाच्या गुन्हेगाराशी लग्नही केलं होतं आणि अशोकनेच सोनूला वेश्या व्यवसायात आणले होते असं सांगितलं जातं. काही वर्षानंतर दिल्ली पोलिसांनी अशोक बंटीलाही चकमकीत ठार केले. यानंतर सोनू पंजाबन स्वतःहून वेश्या व्यवसायात उतरली. 5 फूट 4 इंच उंचीच्या गीता अरोरा उर्फ सोनू पंजाबनने आपल्या सौंदर्याच्या जोरावर केवळ दिल्ली NCRमध्येच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात वेश्या व्यवसायाचा धंदा सुरू केल्याचं बोललं जातं. या दरम्यान अनेक अधिकारीही तिच्या सौंदर्याचे वेड लागले, ज्याच्या जोरावर तिने या अवैध धंद्यात यशाची चिडी चढायला सुरुवात केली. या काळात सोनू पंजाबनच्या सौंदर्याची आणि हुशारीची खूप मदत झाली. पैशाचा पाऊस पडू लागला. मात्र या काळात ती वेश्या व्यवसायाच्या आरोपाखाली अनेक वेळा तुरुंगात गेली. मात्र तिला कोणतीही शिक्षा होऊ शकली नाही. वेश्या व्यवसायाच्या जगात लेडी डॉन सोनू पंजाबनला 2017मध्ये 16 वर्षाच्या मुलीच्या वेश्या व्यवसायाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. या प्रकरणी तिला अनेक वर्ष तुरुंगवासाची शिक्षा झाली असून सध्या ती सोनू तिहारमध्ये बंद आहे. हे प्रकरण 16 वर्षाच्या मुलीशी संबंधित आहे, जिला सोनू पंजाबनने त्याच्या टोळीसह अनेक ठिकाणी विकलं आणि तिच्यावर वेगवेगळ्या लोकांनी बलात्कार केला. यानंतर ती मुलगी कशीतरी तिथून पळत तिच्या घरी पोहोचली. यानंतर संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं. पूर्व दिल्लीतील गीता कॉलनीत जन्मलेली गीता अरोरा उर्फ सोनू ही पंजाबमधील अत्यंत सामान्य कुटुंबातील आहे. त्यांचे कुटुंब मूळचे हरियाणातील रोहतक येथील आहे. सोनूचे वडील ओमप्रकाश अरोरा हे पाकिस्तानातून आलेले निर्वासित होते. ते हरियाणातील रोहतक येथे स्थायिक झाले. काही काळानंतर ओमप्रकाश अरोरा दिल्लीत आले आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी ॲटो रिक्षा चालवू लागले. वेश्या व्यवसायात मुलगी जेव्हा राजकन्या बनली हे वडिलांना कळलंही नाही. पण एका विशिष्ट वयानंतर वडिलांनी सोनू पंजाबनला त्रास देणं बंद केल्याचं लोक सांगतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.